मान अपमान गोवे अवघे गुंडुनी ठेवावे। हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान। शांतीची वसती तेथे खुंटे काळगती। आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज शांती किती महत्त्वाची आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की, परमार्थ मार्गात अहंकार निर्माण करणारे मान अपमान गुंडाळून ठेवावेत. कारण मान अपमान व अहंकाराच्या आहारी गेलेला मनुष्य स्वतःचे नुकसान करून घेतो. चित्ताचे समाधान हेच देवाचे दर्शन आहे. जर आपले चित्त स्थिर व शांत नसेल तर आपल्याकडे किती पैसा आहे, समाजात आपल्याला किती प्रतिष्ठा आहे, आपल्याला किती अपत्य आहे, त्याने काही फरक पडत नाही. मनाची शांती जीवनात फार गरजेची आहे. जेथे शांती असते तेथे काळही थांबतो. आपले मन शांत असेल, समाधानी असेल तर झोपडीत देखील आपण आनंदी राहू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचातील सर्व कामाविकारांच्या उर्मी शांतपणे सहन करणं म्हणजे परमार्थ मार्गाची वाटचाल करणं होय. मनुष्य प्रपंच करत असताना अनेक सुखदुःख त्याच्या आयुष्यात येतात व या सर्व सुखदुःखांना माणसाने शांतपणे सामोरे जायला हवे. रामकृष्ण हरी.